शेड्याळ ग्रामपंचायतला जिल्हा नियोजन समितीमधून निधी द्या. शिवसेना युवा नेते जिल्हा अध्यक्ष सरपंच परिषद भगवानदास केंगार.
समजू शकता का मी तुम्हाला सांगते.
जत तालुक्यातील शेड्याळ हे ग्रामपंचायत असून अनेक वर्षापासून या गावातून एकही पंचायत समिती सदस्य किंवा जिल्हा परिषद सदस्य किंवा तालुकापर्यंत नेतृत्व करणारा नेतृत्व या गावातून झालेला नाही.
चांगल्याने
या कारणाने अनेक प्रस्थापित लोकप्रतिनिधींनी या गावाकडे दुर्लक्ष केलेलं आहे. या गावची लोकसंख्या तीन हजारच्या आसपास असून या गावात अनेक महत्त्वाची विकास कामे या गावासाठी होणे गरजेचे आहे.
ते जास्त चांगल्याने समजू शकता का मी तुम्हाला सांगते.
या गावची ग्रामपंचायत एकोणीसशे पासष्ट साली स्थापन झाली असून गावात सुसज्ज असा ग्रामीण ग्राम सचिव होणे गरजेचे आहे.
मी जरी माझ्याकडे दिलं तरी
या गावात ज्येष्ठ आणि शाळकरी मुलांना तालुक्या ठिकाणी शिक्षणासाठी जावं लागते.
तुम्हाला एक सांगू, हे आरक्षणाचा विषय ना आपले महसूल उपजिल्हाधिकारी आहेत राजेश सुर्वे सर, ते जास्त चांगल्याने समजू शकतात मी तुम्हाला सांगते.
त्यामुळे या गावातून रोज किमान शंभर विद्यार्थी शिक्षणासाठी वळसंग व जत या ठिकाणी बसने रोज ये जा करतात.
मी जरी माझ्याकडे दिलं तरी
त्यांच्यासाठी एक सुसज्ज बस स्टॉप होणे गरजेचे आहे व या गाव गावामागे विधान परिषद आमदार यांच्या फंडातून एक तलाठी कार्यालय देखील मंजूर झालेली होती, पण ती डी पी डी सी निधी अभावी ते ते काम सुरू झालेले नाही.
तुम्हाला एक सांगू, हे आरक्षणाचा विषय ना आपले महसूल उपजिल्हाधिकारी आहेत राजेश सुर्वे सर, ते जास्त चांगल्याने समजू शकता का मी तुम्हाला सांगते. मी जरी माझ्याकडे दिलं तरी
त्यामुळे या गावचा लोकसंख्या व शेतकऱ्यांच्या गैरसोय दूर होण्यासाठी या गावासाठी एक स्वतंत्र तलाठी कार्यालय व एक स्वतंत्र तलाठी याची नेमणूक करावी.
तुम्हाला एक सांगू, हे आरक्षणाचा विषय ना आपले महसूल उपजिल्हाधिकारी आहेत राजेश सुर्वे सर, ते जास्त चांगल्याने समजू शकता का मी तुम्हाला सांगते.
या गावात सुसज्ज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक सांस्कृतिक भवन होणे गरजेचे आहे.
मी जरी माझ्याकडे दिलं तरी
गावातून अनेक वाडी वस्तीकडे जाणारे कॉ कॉन्क्रीट रस्ते होण्याची गरज आहे. पावसाळ्यात गावातील अनेक ठिकाणी पाणी निचरा होत नाही. अशा गावातील प्रमुख चौकातून अनेक वेळा आर एस एस गटारी होणे गरजेचे आहे. गावातील अशा या अनेक विकास कामाची गरज आहे. तरी जिल्हा नियोजन समिती डी पी डी सीमधून गावासाठी विशेष निधी देऊन या गावच्या अनेक वर्षापासून प्र प्रलंबित राहिलेल्या व विकासापासून वंचित राहिलेल्या कामासाठी निधी मिळावा अशी मागणी शिवसेना युवा नेते तथा सरपंच परदेशी परिषदेचे जिल्हा अध्यक्ष भगवानदास केंगार यांनी जिल्हा अधिकारी तथा निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर श्री स्नेहल कनिचे मॅडम यांच्याकडे एका निवेदनाद्वारे मागणी केली आहे. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.